तुम्ही जे इच्छुक आहे ते साहजिकच त्यांना आमचा पाठिंबा आहे. तुम्ही कुठल्या पक्षाकडून तिकीट मिळतं अजून हे डिक्लेअर होणे महत्त्वाचं आहे. पण नक्कीच आम्ही जर तुम्ही बाकीची तिकीटं जर खाली राहिली तर जवळचा म्हणून आम्ही नक्कीच तुमच्याबरोबर राहू, कारण आपले चोवीस तास आपण जवळचा असल्यामुळं आपल्याला तुम्हाला आम्हाला एकत्र राहावं लागतं. तरी सर्व गावच्या वतीने तुम्हाला पुढील तुमच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. खैरे गावचे सरपंच बाळूआप्पा केदारी यांचा सत्कार गणपत होटकर यांनी करावा असं त्यांना मी विनंती करतो. अजून सांगा नाव आहे. आमच्या गावचे माजी उपसरपंच रामदास कोकणे यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. सोमा केदारी यांचा या ठिकाणी सत्कार होतोय, त्यांचा सत्कार होना खेवजी लांडे यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. भिका केदारी यांचाही सत्कार होतोय, त्यांचा सत्कार नामदेव लांडे यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. माजी उपसरपंच उत्तम लांडे यांनी करावा असं त्यांना विनंती करतो.
फोटो नाही व्हिडिओ.
दयानंद झाडे यांचा सत्कार होतोय. तरुण वर्गांमधलं या एक
वसंत वसंत.
हा तुषार कोंदे चला यांनी येऊन सत्कार करायचा.
बोला. नाही अजून. हा, मला एक अर्धा तास लागेल बरं. हां हां हां. फोन करतो मी, माझं झालं का फोन करतो.
आलो आणि त्या इलेक्शनच्या अनुषंगानं आमच्या गावचे लोकनेते सरपंच बाळूआप्पा केदारी यांच्या सुनबाई अश्विनी सीताराम केदारी हा उमेदवार आम्ही पंचायत समितीसाठी उभा करतोय, म्हणजे इच्छुक उमेदवार आहे. ती उमेदवारी आम्ही जी जाहीर केली ती उमेदवारीच्या निमित्तानं आज आजनावडे गावामध्ये तुमच्या सहकार्यासाठी की आपल्या जवळचा उमेदवार आहे, आपल्या हक्काचा उमेदवार असणार आहे, त्याच्यामुळं तुमचं सहकार्य हे महत्त्वाचं आहे. या या उद्दिष्टानं आम्ही तुमच्या या भेटीसाठी आलो. त्यामुळं तुमचं सहकार्य हे आम्हाला असेलच, कारण आपण काय झालं तरी जवळची माणसं ना, एकमेकाच्या नात्याची माणसं, त्याच्यामुळं ती आम्ही तुमच्यापाशी नाही का बाबा तुमच्या सहकार्यासाठी या ठिकाणी आलो, भेटी गाव भेटीसाठी आलो, एवढंच या ठिकाणी सांगतो. माध्यमातून आज खैरे गावची
लोकनेते सरपंच बाळूआप्पा केदारी आणि त्यांचे भाऊकी व गावातील ग्रामस्थ या ठिकाणी आमच्या गावाला भेट दिल्याबद्दल आणि त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या मांडल्या, त्या आम्ही मान्य केल्या. त्याच्याबद्दल आमच्या गावाला भेट दिल्याबद्दल त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. पुढील भविष्यामध्ये काय घडेल तिथून नंतर आपण पुढं गाव भेट होईलच आहे तुमची, ते बघू काय असेल ते.